नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे आता मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे मी. आता ह्यामध्ये आपल्याला ही मी मिरची थोडीशी आता मेथीची भाजी टाकून घेऊयात आपण. आता यामध्ये मी ही मुगाची डाळ भिजवून ठेवली होती, तर ही टाकणार आहोत. आता याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी तेलावर छान अशी भाजी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये <clears throat> चवीनुसार मीठ टाकायचे. तर मीठ टाकून आपल्याला ही भाजी अशी छान परतून घ्यायची आहे. तर मी मीठ टाकून भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. तर इथे आपली मेथीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा. तर आपण आता हे बाजूला काढून घेऊया आणि ज्वारीची भाकरी करून दाखवणार आहे तुम्हाला आता. तर इथे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे.
तर आता भाकरी करण्यासाठी बघा इथे तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी गरम करून घेऊया भाकरीचं पीठ मळण्यासाठी. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर इथे हे बघा असं खोल मी खड्डा करून घेतलेला आहे पिठामध्ये. आता हे पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. आता थोडंसं थंड पाणी यामध्ये टाकायचं आणि हे पीठ आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. तर हे बघा थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं ज्वारीचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी थापण्यासाठी हे सुकं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आता मी हा पिठाचा एक गोळा घेतलेला आहे पोळपाटावर. आता ह्याला थोडं थोडं असं पाणी लावायचं आपल्याला आणि छान असं पोळपाटावर मळून घ्यायचं आपल्याला. जेवढं तुम्ही मऊ छान असं मळाल पीठ तेवढी भाकरी आपली खूप छान होते. तर हे बघा हे असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे असं हे बघा हे असं करायचं. पोळपाटावर आपल्याला थोडंसं सुकं पीठ टाकायचे आणि आता भाकरी अशी थापून घ्यायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता दोन्ही हातांना असं सुकं पीठ लावायचं आणि हे अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायची. तर इथे आपली भाकरी छान अशी थापून झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे.
तर इथे आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण यावर भाकरी टाकून घेऊयात अशा पद्धतीने. आता ह्याला वरतून असं पाणी लावायचं आहे आपल्याला. आता हे पाणी सगळं सुकलं वरचं की आपल्याला ही पलटून घ्यायची आहे भाकरी. तर आता पाणी सगळं सुकलेलं आहे आपलं वरचं, तर आपण आता हे पलटून घेऊया. एकदम अलगद हाताने आपल्याला ही भाकरी उचलायची आहे. आता दुसऱ्या बाजूने छान आपल्याला हे भाजून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने ही छान अशी भाजलेली आहे. आता आपण तवा बाजूला करायचा असा. आता ही भाकरी अशी पलटी करायची गॅसवरती आणि छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली भाकरी किती छान फुगलेली आहे. ही बघा छान अशी भाजलेली आहे आपली भाकरी. छान अशी खरपूस भाकरी आपली तयार आहे. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. दुसरी भाकरी करण्यासाठी हे बघा पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला असं हातावरती आपल्याला थापून घ्यायचे, हे असं करायचे. त्यानंतर आपल्याला सुकं पीठ घ्यायचं आहे थोडंसं. सुकं पीठ टाकलेलं आहे मी. आता भाकरी थापून घेऊयात आपण. हे बघा अशा पद्धतीने. आता दोन्ही हातांना थोडंसं सुकं पीठ लावलेलं आहे मी. आता दुसरी भाकरी मी थापून घेतलेली आहे.
तर आता तवा गरमच आहे आपला. आता ही भाकरी आपण यावरती टाकून घेऊया. आता भाकरी टाकल्यानंतर हे पाणी आपल्याला भाकरीवरती असं लावायचे. आणि हे पाणी सुकलं की आपल्याला ही भाकरी उलटवून घ्यायची. तर बघा, इथे पाणी सुकलेलं आहे आपलं. आता दुसऱ्या बाजूने छान अशी आपल्याला भाजून घ्यायची. तर आता इथे दुसऱ्या बाजूने छान भाकरी भाजलेली आहे आपली. आता गॅसवर न भाजता मी तव्यामध्येच भाजून दाखवते तुम्हाला. तर आपण एक असा कपडा घ्यायचा आहे आणि असं साईडने असं याला फक्त दाबायचं. भाकरी छान अशी आपली फुलून येते. हे बघा, किती छान फुगलेली आहे आपली भाकरी. तर दुसरी भाकरी आपली छान अशी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या करून घेणार आहे. तर इथे आपली ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी आणि इथे मी दही आणि थोडासा ठेचा ठेवलेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.